शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. तुम्ही इथेच भेटलात, उत्तम झालं.
काय आज्ञा आहे देवा?
तुम्ही आज नागदेवतेची एक मातीतून प्रतिमा तयार करा आणि तिची यथोचित पूजा करा.
गुरुदेव, आपण ज्या अर्थी सांगत आहात त्या अर्थी त्यामागे काहीतरी अर्थ असावा असं निश्चित आहे. परंतु आजच नागदेवतेची पूजा का करावी ह्याची उत्सुकता मलाही लागली आहे.
सगळे लोक आहेत तसा नागलोकही आहे. त्यांचेही स्वतःचे जग आहे. ते देखील नाथपंथासाठी अनुकूल आहेत. वेळोवेळी त्यांनी देखील सहाय्य केले आहे. तुम्ही त्यांचं पूजन केलं तर त्यांना आनंदच होईल. ध्यानात असू द्या, देवत्व हे नेहमी हात जोडूनच प्रकट होतं.
हे प्रभू, आपण आज्ञा दिली आहे. आम्ही तात्काळ नागदेवतेचे पूजन करू.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री आठ वाजता सोनी मराठीवर.